हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्या जणी?
स्वस्त रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या नवीन ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज
चला तर मग आज आम्ही दोघी जणी लेहरिया साड्या घालून आलो, तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, राजस्थानी प्रकार आहे हा लेहरिया साड्यांचा. तर आज आम्ही राजस्थानी साड्यांचं कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. लेहरिया आणि चुंदड ह्या साड्या तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ
कारण आता पौर्णिमेपासून इकडे श्रावण महिना चालू होतोय आणि श्रावण महिन्यात इकडे आवर्जून तुम्हाला माहितीच आहे, श्रावण महिन्यात खूप सारे सण व्रत वैकल्य असतात आणि आपण शक्यतो महाराष्ट्रात काटापदराच्या वगैरे साड्या वापरतो, पण इकडे राजस्थानात जास्त करून लेहरिया हा प्रकार घातला जातो. आम्हाला सुद्धा इकडे राहून आता खूप आवडतो हा. आणि
आणि इकडच्या वातावरणात लेहरिया खूप सुंदर दिसते. आता हे पावसाळ्याचं वातावरण आलं की खूप सुंदर दिसतो लेहरिया घातला की, त्यामुळं खूप छान वाटतंय. तर पाहत राहा मग व्हिडिओ.
आणि जसं दरवर्षी लेहरी दरवर्षी हा सीझन आला की बाजारात सुद्धा अगदी जिकडं तिकडं लेहरिये डिस्प्लेला लावलेले असतात. खूप सुंदर वेगवेगळे कलर, वेगवेगळे पॅटर्न
आणि किती लेहरिया असले तरी दरवर्षी नवीन लेहरिया घ्यायची इच्छा होतेच, कारण खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे लेहरिया येतात इकडं, त्यामुळं मोह काही आवरत नाही लेहरिया घेण्याचा.
आणि खूप छान दिसतात, सुंदर दिसतात.
त्यामुळं बरंच कलेक्शन झालेले आहे आहे आमच्याकडं, तर तेच दाखवणार आहे तुम्हाला.
आज आम्ही तुम्हाला कोणकोणते लेहरियाचे प्रकार आहेत कसे ते दाखवणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा.
तर हा आहे लेहरियाचा प्रकार. तर हे सिंथेटिक लेहरिया आहे आणि हा डेली यूजसाठी वापरला जातो आणि डेली यूज करण्यासारखाच आहे. तर असाच लेहरिया आता मिनलकडे पण आहे. पहा, आम्ही दोघी सोबत घेतो साड्या, त्याच्यामुळे खूप साऱ्या साड्या दोघींच्या सेम सेम झालेल्या आहेत.
पहा, माझ्याकडं एकसारख्याच आहेत, त्याच्यातलाच हा पिवळा कलर आहे आणि ह्याच्यावर गुलाबी कलरचं धारी आहे. अनुबहिणीच्या दोन तीन कलरच्या धारी आहेत आणि ह्याच्यात मात्र गुलाबी रंगाची धारी आहे. ह्याला काही लेस वगैरे नाहीये, पण खूप हलका कपडा आहे, सॉफ्ट आहे आणि असं अजिबात होत नाही, घाम येत नाही.
हा लाईट वेट कपडा आहे, गरमी वगैरे होत नाही, खूप छान आहे. हा,
कारण ह्या दिवसात आभाळामुळे थोडंसं इकडं उमस खूप असते, खूप घाम येतो, तर हे लाईट वेट वेअर करायला खूप मस्त वाटतं.
म्हणजे हा पण लाईट वेटच आहे, फक्त कॉटनचा कपडा आहे ह्याच्यामध्ये.
आणि सेम त्याच पॅटर्न मध्ये माझ्याकडे मी हा ग्रे कलर घेतलेला आहे. हे पहा, ग्रे कलर मध्ये असे ऑरेंज आणि पिंक कलरच्या धारी आहेत आणि ह्याला सॅटिन बॉर्डर आहे.
हे पण प्रकार दोघींचा सेमच आहे.
सेमच आहे, कोटा डोरिया फॅब्रिक आहे, ह्याच्यात कॉटन टच येतोय आणि लेस वगैरे काही नाहीये, लाईट वेट असल्यामुळे सिम्पल आहेत आणि डेली यूजच्या आहेत आणि खूप कमी रेंजच्या आहेत ह्या साड्या.
हो, सिम्पलच आहेत हे पण, रेग्युलर डेली यूजला आपण वापरू शकतो.
सध्या ह्या पहिली आणि ही बाकी खूप आपल्याला पाहिजे ती रेंज भेटते, पण ह्या डेली यूजच्या हिशोबाने हलक्या फुलक्या सुंदर आहे.
सिम्पल अशा, हा सुंदर आहे.
हा कोटाडोरी प्रकार आहे. तर कोटाडोरीलाच हे गोटापत्तीचं वर्क आहे. गोटापत्ती वर्क इकडं राजस्थानमध्ये खूप चालतं. जसं आपल्याकडं काठापदराच्या साड्या पसंत केल्या जातात तशाच इकडं गोटापत्ती वर्क हे खूप लेडीजला आवडतं. आणि ही माझ्या नणंदबाईंनी मला गिफ्ट केलेली साडी आहे, ही कोट्याहूनच आणलेली साडी आहे. तर कोटाडोरी हा प्रकार आहे हा.
आता त्याच प्रकारामध्ये माझ्याकडे त्याच कलरमध्ये हा लेहरिया आहे. हा मध्ये खूप ट्रेंडी होता, असाच मोरपंखी आपण रामा कलर म्हणतो तो आहे. आणि ह्याला अशी हा मध्ये वर्क पण आहे ह्याच्यात गोटापत्तीचं, हे असं सुंदर गोटापत्तीचं वर्क केलेले.
आणि वर्क पण आहे मध्ये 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 हा असं वर्क पण आहे.
ह्या साड्या आम्ही भिवाड्यावरून आणल्या होत्या,
हा आणि ह्या वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतात ह्या साड्या.
सुंदर दिसतात आणि कॉटन बॉर्डर लाल असल्यामुळे आणखी उठून दिसत आहे.
हम्म. आणि गरमीत वगैरे लाईट वेट असल्यामुळं त्याचा त्रास होत नाही, काही नाही, खूप छान वाटतात.
आता हा पहा, अनुवहिनीच्या साडीमध्ये मोठी धारी आहे ना, आणि ह्याच्यातली धारी अशी कमी आहे.
बॉर्डर आहे हा, आणि बॉर्डर पण आहे बारीक, हा बारीक आहे,
मग ही हे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात, बारीक धारी, मोठी धारी किंवा वेगवेगळ्या कलरचे लेहरे, हे हा प्रकार पण छान वाटतो.
डॉट असतो ह्याच्यामध्ये. तर ह्याला मोठडा म्हणलं जातं इकडं राजस्थानमध्ये. आणि हा पण प्रकार खूप छान वाटतो. आणि नवीन नवरीला वगैरे इकडं मोठडा स्पेशली पहिल्या सण जेव्हा येतात श्रावण वगैरे तेव्हा हा घेऊन जातात तिच्यासाठी, नवीन नवरीसाठी वगैरे. तर हा खूप फेमस आहे इकडं, ह्याला मोठडा म्हणतात.
त्याच पॅटर्न मध्ये हा सिंथेटिक कपड्यामध्ये माझ्याकडे ब्लू कलरचा मोठा आहे,
हा ह्याला अशी मिररवाली लेस आहे.
लेस आहे आणि ब्लू कलर आहे आणि छोटे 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 फुलं आहेत ह्याच्यात, लाल आणि हिरवी अशी रंगाची छोटी छोटी फुलं आहेत आणि त्याच्यामध्ये छान दिसतं. आणि लाईट वेट, हा सुद्धा लाईट वेटच आहे, सिंथेटिकच कपडा आहे ह्याचा, पण लेस असल्यामुळे छान दिसतो.
आणि हा आहे आता मोठडाचाच एक प्रकार आहे, पण ह्याचं वर्क जरदोजी वर्क केलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि मोत्याचं पण वर्क आहे. तर हा हँडवर्क असल्यामुळं हा थोडा हेवी असतो लेरिया. आणि ह्याच्यात ले ह्या मोठडामध्ये जास्त राणी कलर खूप फेमस आहे.
हा मोठडा मध्ये राणी कलरच फेमस आहे जास्त करून व्हरायटी.
हा राणी कलरच हा फेमस आहे, हाच छान दिसतो. आणि हा सगळ्या सणावाराला इकडे विशेष करून घातला जातो हा कलर, म्हणजे खूप फेमस आहे प्रत्येक लेडीजला हा इकडच्या राणी कलरचा मोठडा तर प्रत्येक इकडं मिळेलच मिळेल असं असा आहे हा प्रकार. तर हा मिनलकडे पण आहे, पण
हो माझ्याकडे पण आहे, थोडीशी ह्याची बॉर्डर वेगळी आहे आणि कलर ब्राईट आहे, कारण तो खूप वर्ष आधी घेतलेला आहे तेव्हा
हा हा माझा खूप जुना झालेला आहे आणि आता हा नवीन आलेला आहे, नवीन प्रकार आहे. तर हे ह्याच्यात थोडंसं गोटापत्ती वर्कच आहे आणि दरवर्षी वेगवेगळं वर्क येत राहत आहे, चेंज होत राहतात हे.
गोटापत्तीचं वर्क आहे, वेगवेगळं थोडंफार चेंज होऊन येतं, पण मोठडामध्ये हा गुलाबी कलरच जास्त चालतो, बाकी कलर कमी चालतात.
हम्म.
आणि राखीला किंवा मेन मेन सणांना वगैरे राखीला घातला जातो.
विशेष हा राखीला हाच घातला जातो इकडं जास्त.
हा आहे ग्रीन लेहरिया. तर हा पण आता खूप जुना झालेला आहे, खूप वर्षापूर्वीचा आहे. आई आली होती तेव्हा मला तिने घेऊन दिला होता, तर खूप जुना झालेला आहे, पण ह्याचा कलर खूप सुंदर आहे, पोपटी कलर. आणि ह्या अशा आभाळाच्या वातावरणामध्ये खूप सुंदर दिसतो. आता व्हिडिओमध्ये तरी एवढा छान ब्राईट येत नाही, पण ओरिजिनल कलर खूप सुंदर आहे ह्याचा, त्याच्यामुळं घालायला खूप सुंदर वाटतं,
आणि जनरली काय होतंय की लेहरियामध्ये सुद्धा हिरवे कलर आणखी उठून दिसतात, कारण हिरव्यामध्ये खूप वेगळे वेगळे शेड असतात आणि काय माहिती का सारा निसर्ग पण असा हिरवा चादर ओढल्यासारखा झालेला असतो आणि ते हिरवे लहरे ते खूप उठून आणि सुंदर दिसतात.
जास्त छान दिसतात. हा हा तर ह्या वातावरणामध्ये खूप सुंदर दिसतात हे कलर असे
आणि हा पहा माझ्याकडे हा आहे जॉर्जेट कपड्यामध्ये पिंक कलर आहे आणि ह्याला गोटापत्तीची
पिंक. आणि ह्याला पण गोटापत्तीचीच आहे. इकडं काय जास्त म्हणजे गोटापत्तीच आवडतं सगळ्या लेडीजना, त्यामुळं जास्त गोटापत्ती बॉर्डर येते लेहरियाला आणि चुंदडला जवळपास म्हणजे गोटापत्ती बॉर्डरच असते जास्त.
हा, आणि ह्याचं ब्लाऊज सुद्धा पूर्ण असं अं, भरलेलंच आहे गोटापत्तीच्या वर्कनी, डार्क पिंक कलरचं सुंदर आहे ते.
हा, ब्लाऊज ह्याच्यासोबत हेवी आलेलं आहे.
हा, ब्लाऊज हेवी आले, साडी जरी खूप हेवी नसली तरी हा.
हा, लेहरिया जरी हा सिंपल वाटत असला तरी ब्लाऊज मुळे खूप छान लुक येते ह्याचं.
आणि ह्याच्यातली धारी धारी मोठी आली पहा, आता हे मोठे धार आहेत ह्याच्यामध्ये.
हम्म. आणि ह्या लाइनिंग असतात पण इतक्या सुंदर वाटतात की मी अशा वातावरणामध्ये श्रावणामध्ये घालायला खूप सुंदर वाटते. आणि ही पण साडी बरीच जुनी झालेली आहे, पण आजही खूप सुंदर दिसतो पाहायचा कलर. आणि हिच्या ज्या लाइनिंग येतात त्या सुद्धा खूप सुंदर आहेत. अशा ले लेरिया जो आहे तो खूप छान प्रकारचा आहे आणि कपडा पण खूप सॉफ्ट आणि सुंदर आहे. तर हे एक प्रकार आहे, प्युअर म्हणतात ह्याला. जसं आपल्याकडे प्युअर सिल्कच्या साड्या असतात तसं इकडं प्युअरचा कपडा, प्युअर जॉर्जेट वगैरे असतं हे.
हा, तसा इथं प्युअरचा कपडा थोडासा थोडासा नाजूक असतो, पण इकडे त्याचं फार चलन आहे, वापरलं जातं आणि साड्या छान वाटतात.
हा, पण वेअर करायला खूप छान वाटतात ह्या साड्या.
हा माझ्याकडे मोरपंखी कलरचा आहे, हा मी गेल्याच वर्षी घेतला होता. हा सिंथेटिक कपड्यामध्येच आहे, हा डायमंडची बॉर्डर आहे आणि त्याच्यामुळे छान दिसतोय.
हा, पण डायमंडची ह्याला बॉर्डर आहे. हा,
आणि ह्याच्यातले जे लेहरे आहेत नवीन नवीन हा चेंज होत राहते.
असं दरवर्षी काहीतरी नवीन नवीन चेंज होत राहत बॉर्डर मध्ये वगैरे. कपडा जरी आणि प्रकार जरी लेहरियाच वाटत असला तरी त्याच्यातले काही ना काही चेंजेस असतात वर्क मध्ये वगैरे, खूप बदल असतो.
पहा ना आता किती बदल झाले त्याच्या लेहऱ्यामध्ये, किंवा वेगवेगळ्या कलर, प्रत्येक लेहऱ्यामध्ये एकच कलर होता पण ह्याच्यात पाहता तीन चार कलर आहेत.
हा हा ह्याच्यात तीन चार कलर मुळे खूप छान दिसतो हा पण घातल्यावर अंगावर.
अं कुठली हे मोठी आहे, कुठली लहान आहे लाइनिंग, त्याच्यामुळं. आणि बॉर्डर पण ह्याची अशी स्टोनची, आता ह्या वर्षी खूप स्टोनची बॉर्डर चलायले, त्याच्यामुळं हे स्टोनचं बॉर्डर ह्याला आहे.
असे लेहरियामध्ये खूप प्रकार येतात. हम्म.
आणि ह्याचा पिंक कलरचा सुंदर ब्लाऊज.
हा एक जांभळ्या कलरचा लेहरिया आहे. तर हा लेहरिया खूप वर्षापूर्वीचा आहे. हा सुद्धा जवळजवळ आठ दहा वर्ष, बारा तेरा चौदा आम्ही दोघींनी पण घेतले होते सोबतच.
जवळजवळ चौ नाही चौदा पंधरा वर्ष आम्ही प्रताप नगरात होतो. मी सुद्धा हा सेम जांभळाच कलर होता माझ्याकडं मी आता तो महाराष्ट्रात ठेवलेला आहे, दिलेला आहे, तिथंच राहिला तो.
हा सेम होता, पण यांनी हा आता तो आईकडे दिलेला आहे, त्याच्यामुळं बाकी हे तेव्हा वर्क चलायचं, टिकली वर्क होतं, त्यामुळं हे कॉपरवाल्या टिकली वर्कचा आहे लेहरिया. तर ह्याच्यात हा
आणि ह्याच्यात मध्ये असे पॅच होते, हे पॅच तेव्हा त्या वर्षी नवीन आले होते असे.
हम्म हा प्रकार तेव्हा नवीन आला होता.
हा
तर हे पाटली पल्लू असल्यासारखं मिऱ्यामध्ये हा वेगळा प्रकार होता.
असं हा वेगळा असा पाटली पल्लू टाईप आहे हा असा खूप छान होता.
हा त्या टाईप होती ही साडी. तर हा पण खूप छान दिसतो अंगावर घातल्यावर.
आणि मला त्यांचा ऑरेंज कलर तिथं असा पिंक होता, बाकी सेमच होती ही साडी.
हम्म सेम होते दोघींचे पण, हा सेम होते. हे साडी आहे. तर ही सुपरनेट मध्ये आहे. ही खूप जुनी झालेली आहे साडी पण, आणि ह्याला पण अशी गोटापत्तीची लेस लावलेली आहे. तर इकडं गोटापत्ती लेस म्हणजे पूजेसाठी वगैरे प्रत्येक साडीला ह्या लेस वापरल्या जातात, म्हणजे ती साडी पूजेलाही ते वापरता येते म्हणून. तर ही पण खूप सुंदर सुपरनेटची साडी आहे.
ही हा ही बांधणीची साडी मला माझ्या मैत्रिणींनी गिफ्ट केली होती. सुंदर कलर आहे, ही प्लेन होती पण ह्याचा कपडा इतका सुंदर आहे. तर मग मी ह्याला परत ही लेस लावून हा लेस मी आणली, परत नंतर आम्ही ही लेस लावून घेतली.
ही अशी गोटापत्तीची लेस घेऊन आम्ही परत नंतर लावून घेतलेली आहे, ह्याला मॅच करून घेतली आणि नंतर लावलेली आहे.
त्याच्यामुळं मरून साडीला हे ग्रीन कॉम्बिनेशन छान दिसत आहे आणि पूजेमध्ये वगैरे मंदिरात जाताना वापरायला खरंच छान आहे,
त्याच्याने छान लुक आलेला आहे, खूप सुंदर वाटत आहे. इकडं विशेष करून पूजेला जाताना जास्त तर चुंदडची साडी घातली जाते, त्याच्यामुळं मग ह्या हम्म
घातली जाते. किंवा लग्नात वगैरे गिफ्ट देण्यासाठी सुद्धा जास्त करून आपल्याकडं कसं काठापदराच्या साडी खूप एकमेकांना दिल्या जातात लग्न कार्यात किंवा आहेरासाठी, तर इकडे जास्त करून सौभाग्याच्या समजल्या जातात आणि लग्नात दिल्या जातात.
तसं इकडं चुंदडच्या साडी लग्नात दिली जाते जास्त. हा
आता ही अजून एक आहे, ही माझी नान वहिनीची सेमच आहेत. आपण हे आम्ही गेल्याच वर्षी करवा चौथला घेतल्या होत्या आणि सेमच आहेत, डेली यूजच्याच आहेत आणि बॉटल ग्रीन कलर आहे माझा आणि
सेमच आहेत. हा या दोघींनी आता सोबतच घेतलेल्या आहेत, सेमच आहेत. ह्या पण डेली यूजच्याच आहेत साड्या आणि जास्त काही हा हेवी रेंजच्या नाही आहेत ह्या, नॉर्मल रेंजच आहे, तीनशे चारशेच्या रेंजच्याच येतात, पण खूप छान वाटतात आणि वॉशेबल वगैरे असल्यामुळे दिवसभर आपण घालू शकता सणाच्या दिवशी.
ही अशी त्याची बॉर्डर आहे.
त्यामुळे आम्ही अशा घेतलेल्या आहेत. आम्ही एकदा करवा चौथला घेतलेल्या आहेत.
सोबतच घेत आम्ही गेल्या करवा चौथला घेतल्या होत्या.
करवा चौथला इकडं विशेष करून ही चुंदडची साडी घातली जाते, त्यामुळं आम्ही मग हा नवीन प्रकार घेतलेला आहे. पहिल्या होत्या खूप, पण त्या खूप जुन्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे ही ही पण गोटापत्ती वर्कच आहे. ह्याच्यामध्ये स्टोन पण आहे, स्टोन वर्क आहे, पण थोड्याशा ह्या हेवी आहेत.
स्टोन पण आहे,
ह्या प्युअर कपडा आहे ह्याच्यामध्ये.
प्युअर कपड्याच्या आहेत ह्या, म्हणजे ड्रायक्लीनच्या आहेत, वॉशेबल नाही आहेत.
आपल्याकडे जसं प्युअर सिल्क असतो तसं प्युअर जॉर्जेट इकडं जास्त प्रचलन आहे त्या कपड्याचं. तर ही पण साडी खूप छान दिसते. तर असं आहे आमचं साड्यांचं कलेक्शन
कलेक्शनचं राजस्थानी ट्रेडिशनल साड्यांचं कलेक्शन
कलेक्शन चला तर मग कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. साड्या आमच्या कशा वाटल्या ते पण कळवा.
नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.